आजच्या काळामध्ये आपण व्यवस्थित आणि बारकाईने पाहिले तर आपल्या हे लक्षात येईल की एकत्र कुटुंबाच्या मिळकती संबंधाने वाटप, बहिणींचे हक्कसोडपत्र आणि करून दिलेल्या हक्कसोडपत्रास आव्हान या तीन बाबी आजकाल कोर्टामध्ये जास्त प्रमाणात पाहण्यात येत आहे. याचे सर्वात मोठे कारण म्हणजे चुकीच्या पद्धतीने करून घेतलेले वाटप, बेकायदेशीररित्या करून घेतलेले हक्कसोडपत्र आणि हक्कसोडपत्र करून दिलेल्या बहिणीला कोणीतरी चुकीचा सल्ला देऊन वाटपाचा दावा दाखल करायला लावणे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच तिन्ही आणि महत्त्वाच्या मुद्द्यांवर माहिती घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. सर्वात प्रथम तर वाटप कशा पद्धतीने करावे की ते अगदी कायदेशीर होऊन जाईल हे पाहणे आवश्यक राहील. तसे तर वाटप अनेक प्रकारे केले जाते, त्यापैकी रजिस्टर वाटप एक महत्त्वाच्या प्रकारामध्ये मोडतो, कारण या वाटपाची रितसर नोंद रजिस्ट्रार कार्यालयात केलेली असते. यालाच आपण आपल्या बोलीभाषेमध्ये वाटपपत्राचा दस्त असेही म्हणतो. आता हा वाटपपत्राचा दस्त कसा तयार करायचा, ते कसे नोंदणीकृत करून घ्यायचे आणि अगदी शेवटी आपल्या हिस्स्याचा सातबारा उतारा कसा वेगळा करून घ्यायचा याबाबतची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. वाटपपत्राच्या दस्ताबाबत अधिक माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. मग वाटपपत्राचा असा दस्त केल्यानंतर बहिणीचे हक्कसोडपत्र आणखीन वेगळ्या अशा दस्तान्वय करून घ्यावे लागेल का? तर नाही, तुम्हाला याच वाटपाच्या दस्तामध्ये बहिणीचे हक्कसोडपत्र करून घेता येते. त्यासाठी वेगळा असा हक्कसोडपत्राचा दस्त करून घेण्याची आवश्यकता नसते. मग असे हक्कसोडपत्र कायदेशीर असते का? तर होय, असे वाटपाच्या दस्तासोबत करून घेतलेले हक्कसोडपत्र कायदेशीर असते आणि त्याद्वारे सातबारा उतार्यावरून बहिणीचे नावही कमी केले जाते. आणखीन एक वाटपाचा प्रकार म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट कलम पंच्याऐंशी उपकलम दोन अन्वये तहसीलदारांसमोर केलेले वाटप. जर सर्व सहहिस्सेदार तयार असतील तर आपण या कायद्यामधील कलम पंच्याऐंशी अन्वये तहसीलदार साहेबांसमोर अर्ज देऊन वाटप करून घेतो. कलम पंच्याऐंशी अन्वये वाटप कसे केले जाते, त्याची संपूर्ण प्रक्रिया कशी चालते याबाबतची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ देखील चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची देखील लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. कलम पंच्याऐंशी अन्वये वाटपाबाबत जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. मग या प्रकारामध्ये देखील बहिणीचे हक्कसोड करून घेता येते का? तर होय, या प्रकारामध्ये देखील बहिणीचे हक्कसोड करून घेता येते. आता तिसरा आणि महत्त्वाचा वाटपाचा प्रकार म्हणजे दिवाणी न्यायालयामध्ये वाटपाच्या दाव्यामध्ये तडजोड होऊन केले जाणारे वाटप. बघा, अनेक वेळा एक सहहिस्सेदार अन्य सहहिस्सेदाराच्या विरुद्ध दिवाणी कोर्टामध्ये वाटपाचा दावा दाखल करून वाटप मागतो आणि दाव्यामध्ये तडजोड होऊन वाटप करून घेतले जाते. मग अशा वाटपाच्या दाव्यामध्ये हक्कसोड करता येते का? तर होय, ज्या व्यक्तीस आपले हक्क इतर सहहिस्सेदारांच्या लाभामध्ये सोडून द्यायचे असेल त्याने कोर्टासमोर तशी पुरशीस किंवा तसे म्हणणे दिले की निश्चितच असे हक्कसोडपत्र करून घेता येते. आता हे झाले वाटपाचे प्रचलित प्रकार. आता वळूयात बहिणीच्या हक्कसोडपत्राकडे.
बघा, अनेक बहिणी कुटुंबातील भावाच्या लाभामध्ये हक्क सोडपत्र करून देतात. आता हे हक्क सोडपत्र अनेक कारणांमुळे करून दिलेले असते. त्यामधील काही कारणे म्हणजे बहीण भाऊ यांच्यामध्ये असलेले नैसर्गिक प्रेम व आपुलकी, त्याचबरोबर आपल्या कुटुंबियांनी आपला विवाह चांगल्या पद्धतीने करून दिला यामुळे दिलेले हक्क सोडपत्र, किंवा मग कधी कधी माहेरी आल्यानंतर कुटुंबियांसोबत पूर्वीसारखेच प्रेम कायम राहावे यासाठी करून दिलेले हक्क सोडपत्र. परंतु हक्क सोडपत्र कोणत्याही कारणास्तव करून दिलेले असू द्या, आजकाल हक्क सोडपत्राला सर्रास आव्हान दिले जात आहे. मग आजकाल दिवाणी न्यायालयामध्ये हक्क सोडपत्र आव्हानित करून नव्याने वाटप मागण्याचे प्रमाणही बहिणींतर्फे का वाढलेले आहे यावर आम्ही खोलवर अभ्यास आणि निरीक्षण केल्यानंतर आमच्या लक्षात अशी दोन कारणे आली की ज्या कारणांमुळे उगाच वाटपाचा दावा दाखल करायचा आणि कुटुंबामध्ये पूर्वीपासून असलेल्या गोडीचे रूपांतर कटुपणेमध्ये करून घ्यायचे. या दोन कारणामधील पहिले कारण म्हणजे हिंदू वारसा कायद्यामध्ये सन दोन हजार पाच साली आलेली दुरुस्ती होय. कारण या दुरुस्तीच्या अगोदर वाटप करून घेण्यासाठी कुटुंबातील मुलींसाठी अनेक अनेक अटी व शर्ती घालून दिलेल्या होत्या. परंतु ही दोन हजार पाच सालची दुरुस्ती आली आणि या दुरुस्तीमुळे सर्वच्या सर्व बंधने किंवा पूर्वीच्या कायद्यामध्ये असणाऱ्या अटी व शर्ती खोडून काढल्या गेल्या आणि एकच परंतु ठेवले गेले की ज्यामुळे कुटुंबातील मुलींना वाटप मागणे अवघड झाले. आणि दुसरे कारण म्हणजे कोणाकडूनही चुकीची माहिती घेऊन किंवा चुकीचा सल्ला घेऊन वाटपाचा दावा दाखल करणे. आता पहिल्या कारणाबाबत बोलायचे झाले तर सन दोन हजार पाच साली आलेल्या कायद्यामधील दुरुस्तीमध्ये हे स्पष्ट सांगितलेले आहे की कुटुंबातील मुलींना मुलांएवढाच हिस्सा आहे आणि त्यानंतर राकेश शर्मा विरुद्ध विनीता शर्मा या या न्यायनिर्णयामुळे तर जणू या दुरुस्तीवर शिक्कामोर्तबच झाला. आणि आजकाल आपण पाहिले तर आपल्या सभोवताली असणारी दहामधील एक व्यक्ती प्रॉपर्टीबाबत सल्ला देत असते. मग हा सल्ला घेऊन वाटपाच्या दाव्याचे प्रमाण वाढलेले आपणास दिसत आहे. परंतु जी व्यक्ती तुम्हाला सल्ला देत आहे ती व्यक्ती त्या क्षेत्रातील आहे का, त्या व्यक्तीस त्या विषयाबाबतीत किती माहिती आहे किंवा किती अभ्यास आणि किती अनुभव आहे हे देखील पाहणे तितकेच आवश्यक असते. मग असा वाटपाचा दावा दाखल करताना आणखीन एक मुद्दा असतो की बहिणीने कधी एकेकाळी हक्कसोडपत्र करून दिलेले असते आणि कोणाचा तरी असा सल्ला घेऊन झालेल्या हक्कसोडपत्रास आव्हानित करत असते. मग असे झालेले हक्कसोडपत्र आव्हानित करत असताना फक्त ते हक्कसोडपत्र फसवणूक करून करून घेतलेले आहे एवढी एक बाब कोर्टासमोर सांगणे पुरेसी नसते, तर त्यासाठी अन्य कायदेशीर तरतुदीही पाहणे आवश्यक असतात. जसे की जे हक्कसोडपत्र आव्हानित करत आहोत ते आव्हानित करण्यासाठी तुमचा दावा मुदतीच्या कायद्यामध्ये बसतो का, त्याचबरोबर जो दावा तुम्ही दाखल करत आहात तो दाखल करत असताना दोन हजार पाचच्या दुरुस्तीमधील परंतु आडवा तर येत नाही ना, तसेच वाटपाचा दावा दाखल करताना तुम्ही त्याबाबत पूर्वतयारी केली आहे का. होय, वाटपाच्या दाव्या अगोदर पूर्वतयारी खूप महत्त्वाची असते. मग ही पूर्वतयारी कशी असते, काय असते याबाबतची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे, त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. त्याच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा.
हक्क सोडपत्राबाबत बोलायचे झाले तर मी एवढेच सांगेन की जर एखाद्या बहिणीने खरोखरच हक्क सोडपत्र करून दिलेले असेल तर एखाद्या व्यक्तीच्या चुकीच्या सल्ल्याने झालेले हक्क सोडपत्र रद्द करून मागण्यासाठी तसेच नवीन वाटप करून मिळावे यासाठी दावा वगैरे दाखल करू नका. कारण जर तुम्ही खरोखरच हक्क सोडपत्र करून दिलेले असेल तर ते रद्दही होणार नाही, तसेच तुम्हाला त्या मिळकतीमध्ये वाटपही मिळणार नाही. तुम्हाला मिळेल ते फक्त निराशा आणि मानसिक त्रास. त्याचप्रमाणे तुमचे पैसे आणि वेळ वाया जाईल ती बाब तर वेगळीच. परंतु खरोखरच फसवणुकीने हक्क सोडपत्र वगैरे करून घेतलेले असेल तर तुम्ही नक्कीच वाटपासाठी आणि हक्क सोडपत्र रद्द करून घेण्यासाठी कोर्टामध्ये दिवाणी दावा दाखल करा, त्यामध्ये तुम्हाला यश येऊही शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाटप, त्याचे प्रकार, हक्क सोडपत्र आणि करून दिलेल्या हक्क सोडपत्रास आव्हानित करावे का नाही या बाबतीमध्ये सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.